तर माझा हा ब्लाऊज पीस आहे आणि किती मस्त भरलेला आहे बघू शकता. साडी आहे माझी अशी, पुढं पाटी कुठं पण घेऊ शकते. अशी ही गळ्याला डिझाईन आहे, पुरं इथलं भरलं आहे आणि ही हाताला आहे. पुढं दोन्हीकडचं द्यायला पाहिजे होतं मेन म्हणजे पाठचं पुढचं. तर गौरांशला खूप आवडलेला आहे हा. कसं वाटलं सोनू? छान छान ना? जर खा, चटणी नको खाऊ मग जास्त, तेच खा.
लय छान वाट.
लय छान वाच आहे, त्याला आवडलेला आहे दुसरा. तर छान अशी पूजा झालेली आहे, म्हणजे मस्त अभिषेक आणि छान छान फुलं आणलेली. त्या इथं भवानी देवीला वेणी बनवायची आणि एक हार बनवते. बघा हार पण बनवून झालेला आहे मस्त. आणि छोटीशी फुलं होती, मग छोटीशी देवीला वेणी.
फुलांची कळ
यांचं काय चाललंय बघा. तुझं काय चाललंय?
फुलांची कळ बनवायची, फुलांची कळ बनते का?
हां, सकाळी उठल्यापासून शांत नसते, मस्ती चालू.
बघ
चला तर आता मी बनवते मुगाचा डोसा. यांनी सगळं बॅटर बनवून ठेवलेलं आणि छान होते ही रेसिपी, मला खूप आवडते. गौरांशला तर खूपच आवडलेली. आता हे बनवून घेते दोन तीन, हे सुद्धा बनवून गेले, नाश्ता केला त्यांनी. आणि हा असा बॅटर आहे बघा, किती मस्त हिरवगार वाटतंय. आणि पुऱ्या एका नारळाची चटणी बनवलेली. इकडं हा एक डोसा रेडी आहे. ही बघा चटणी, पुरा एक नारळ हे करून त्याची चटणी बनवली. आता गौरांशला नाश्ता देते मी, त्याला भूक लागली असेल म्हणून थोडीशी चटणी घेतली आणि एक झालेला आहे डोसा, तो देते, म्हणजे तो मस्त पोट भरून नाश्ता करू शकतो. तर गौरांशला खूप आवडलेला आहे हा. कसं वाटलं सोनू? छान छान ना? जर खा, चटणी नको खाऊ मग जास्त, तेच खा.
लय छान वाट.
लय छान वाच आहे, त्याला आवडलेला आहे. दुसरा खातोय आता मी बनवते.
कुठे तरी टेबल आणले.
म्हणजे हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तुमचा दिवस खूप छान आणि मजेत जाऊ दे. वाजले ते म्हणजे सकाळचे आता साडे दहा वाजायला आले, पाच मिनटात साडे दहाला. मी सुद्धा आता नाश्ता करून घेते. यांनी मस्त मूग काल रात्री भिजायला टाकलेले, आईने सुद्धा टाकलेत, पण आईने भाजीला टाकलेले रस्सा बनवायला, यांनी ते असं डोसा बनवायला आणि चटणी वगैरे बनवली त्यांनी. गौरांशने तर मस्त दोन दिलेले गौरांशला. नाश्ता झालेला आहे गौरांचा. आई गेल्यात मंदिरात, झाडू मारून झाले, फक्त आता हॉलमध्ये राहिले. तर पहिला बोललो एक झाला आहे ग, तर गरम गरम नाश्ता करून घेते आणि मग मुगाचं कालवण टाकते. मग बाकीचं आई भाजी वगैरे काय बनवायची असेल ते बघतील, कारण मला लादी वगैरे पुसायची, बेड वगैरे काहीच आवरलेलं नाही. पहिला बोललो सगळं बाहेरचं आवरून घेते आणि मग बेड आवरायला घेते. चादर पण बेडशीट नवीन टाकायची, दुसरी टाकायची, बदलणार आहे मी आता. तर गौरांची पण आंघोळ बाकी आहे, सगळंच बाकी आहे अजून. तर फटाफट आता पटापट नाश्ता करते, एक खाते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. तर चलो बघूया कसं झालं. गौरांशला तर खूप आवडला, त्याला खूप खूप आवडला. आणि पहिला द्यायची मी त्याला असं डब्याला वगैरे नाश्त्याला, पण किती दिवस झालं म्हणजे किती महिनेच झाले बनवलंच नाही. मस्त चटणी घेतले, बघूया. छान लागते खायला, फक्त चटणीमध्ये जरा मीठ कमी आहे, पण लागते छान. मुगाचं मी एखाद्या व्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. मूग भिजत टाकायचे रात्री, सकाळी वाटायला घ्यायचे, त्याच्यात आळं, लसूण, मिरची, ओवा टाका, जिरं टाका, कोथिंबीर, जसं आपण चटणीला करतो ना तसं ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आणि मग आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, टाकायची असेल तर, नाही तर नाही पण टाकायची थोडीशी हळद. आणि मग आपण जसा डोसा करतो तसा फक्त एकदम असं फिरवायचा नाही, कोण कोण फिरवतंसुद्धा, पण ज्याला फिरव असं असं करून फिरवता येत असेल आणि इझिली निघत असेल तर ठीक आहे. बाकी मी कसं टाकलं ते तुम्ही बघितलंच असाल. आणि पहिला दोन सेकंद जरा फुल गॅस ठेवायचा आणि मग स्लो एकदम करून ठेवायचा, मीडियम. आणि मग पाच पाच मिनटं तरी लागतातच शिजायला, खूप टाईम लागतो, पण छान लागते. आता मी पटकन करून घेते नाश्ता. तुम्हाला ट्राय करायची असेल तर नक्की ट्राय ट्राय करा रेसिपी. मग थोडंसं चटणीमध्ये मीठ घेते, बाकी छान झालं आहे एकदम मस्त.
चला तर घरी यायला किती वाजले? गौरांशला घेऊन येत आहे तर सव्वा चार झाले, चार दहा तरी झाले येत यायला. या आलेले आहेत आणि आत्ता थोडा अभ्यास करायला बसवला आहे, कारण गणिताची तीन पानं दिलेली आहेत, अकरा बारा तेरा असं लिहायला आणि ए एवर मात्रा ए असं दोन दिलेले आहेत. तर ते मग ठेवले मी रात्री लिहायला आणि आत्ता आल्या आल्या दिले. तर अवतार बघा, आवाज बंद आणि लिहायचे फटाफट. मनी मोजले हा, शांत अभ्यास करताच येत नाही त्याला, एवढा कंटाळा येतो ना अभ्यासाचा. शाळेत पण असा हलू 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 लिहितो नुसता. तोंडाने मोजायचे आहेत. किती मणी झाले? हा
कुठे गेला? हम्म?
बघा कसं थंड थंड कसं वाटलं? छान. इथं ना मला माहिती ए, निशाणा चूक गया. नहीं लगा. पण चोळला अंगाला. छान छान. अहो नका लगेच काढू.
लगेच तीन दिवस झाले याला तव्यावर आहे.
हा जरा होऊ दे ना, मग निघतो. जरा ठेवायचा. मी असेच गौरांशला करून दिले सकाळी. इकडे ठेवलंय पनीर, मटर पनीर. किती आवाज,
लय लय आवाज लय.
जसं काय चायनीजचे शेफच बनवतायत. मला मोमोज कधी आणून देणार?
हा,
मोमोज कधी आणून देणार?
तुला मोमोज उद्या दिवसा येता येता बघायला लागेल कुठे भेटतात का.
उद्या चिकन मधले वे
हा,
सुट्टीला बंद होऊ दे या. अरे बंद हो.
अरे पैसे का नाही होत.
चिकनमधलं म्हणजे चिकनमधलं व्हेज भेटले तरी चालतील.
चिकन मधले व्हेज ना? हो ठीक आहे ठीक आहे.
प्युअर व्हेजच्या दिवशी कसं व्हेज पण ब भेटणं मुश्किल आहे. भाकरी नाही खात मग?
हे गौरासाठी बनवलंय.
हम्म
आवडते ना, एकच आहे आता मी कसं थोडे खाणार आहे, बोलायला लागेल.
खावा, तो भाकरी खाणार.
नाही नाही, भाकरीला तो नाटक करतो. यो कसा रब दिसून खाईल.
भाकरीला नाटक नाही करत आता, काही ना काय खाऊन पोट भरून घेतो तो.
उशिरा भरवा जरा, आता लगेच भरू नका. आठ वाजता असताना नऊ, साडेआठ नऊला भरवायचा.
तर माझा हा ब्लाऊज पीस आहे आणि किती मस्त भरलेला आहे बघू शकता. साडी आहे माझी अशी, पुढं पाटी कुठं पण घेऊ शकते. अशी ही गळ्याला डिझाईन आहे, पुरं इथलं भरलं आहे आणि ही हाताला आहे. पुढं दोन्हीकडचं द्यायला पाहिजे होतं मेन म्हणजे पाठचं पुढचं. तर हे असं आहे आणि हाताचं मला एवढेच हात शिवता येतील कारण एवढंच आहे. हे हाताला डिझाईन आहे अशी मस्त आणि ही पुढची किंवा पाठची एक बनवू शकतो. तर असा आहे तोपर्यंत जरा कटिंग करून ठेवते, बघू कधी भेटते शिवायला. हॅलो, तर थंडी वाजते आणि माझं एक कानातलं कुठं गेलं मला समजतच नाही. दुसरा काढून ठेवते, लक्षातच नाही. मग अशीच एक कानातला नव्हता, कुठं पडलाय काय माहिती. आणि सकाळी एक इंजेक्शन घेतलं तर एवढं म्हणजे आता असं अंगविंग दुखायला आल्यासारखं वाटतंय. म्हणजे कसं सांगू, असं ताप वगैरे येतो ना आपल्याला, म्हणजे येणार असेल तेव्हा तसं वाटत तसं वाटतंय. आणि थंडी वाटते म्हणून ही हुडी काय बोलतात स्वेटर ते घातलेलं आहे. आणि हे मला आईने दिलेलं, म्हणजे दादाकडं दोन होते, दोन तीन होते, तर तिने मला दिलेलं. माझं बघून गौरांशला सुद्धा पाहिजे, तर एक गौरांशला सुद्धा घेऊन ठेवू, जेव्हा पी एम जी पीत जाऊ तेव्हा तिथं भेटतात. तर आता बघूया. एकदम एकदम कसा तरीच झालं मला आज. आणि उद्या हे लोकं चाललेले आहेत, आई बाबा भाऊ आणि हे फार्म हाऊसला. गौरांचा अभ्यास बाकी आहे, तिकडे झोक्यावर बसलाय, तो काय ऐकत नाही आणि माझी एवढी एनर्जी पण नाही त्याला सांगायला जायची. मला लय कंटाळा, मला असं वाटतं की आत्ताच झोपावं. वाजले तर साडेनऊ आणि खरंच मी आता झोपणार आहे पंधरा वीस मिनटात. पहिला तर मला व्लॉग शू काय बोलतात एडिट करायला लागणार आहे. एडिट करून ठेवला ना म्हणजे सकाळला टाकायला काही टेन्शन नसते, फक्त थंबनेल बनवायचा आणि टाकायचा.
हे सुद्धा जेवून गेलेत राऊंड मारायला.
म्हणाली
आणि आ
बोललो बाबा सांगतात माझा पोरगा मला उलटा उलटा बोलत नाही, असं नाही तसं नाही. तर बोलते तुम्हाला एकदा बोलला होता ना चुप. तर बोलते कधी बोलला होता? तो पाणी भरलं होतं तेव्हा बोलला होता ना चुप.
तो सगळं आठवतंय. त्या बडबडीच्या बाबतीत त्याचा हात पकडू शकत नाही. अभ्यास करायला ये बोललं तर अभ्यास करायला येत नाही. जाऊ दे, टीचरला असंच दाखवेल तर कोरा पान. मला पण जरा हाताला इंजेक्शन मारले तर जरा शेकवायचं आहे. आता बर्फाने शेकवून घेते, त्याचा त्रास व्हायला लागला आहे मला जरा. अरे संत्री आणली तर ती संत्री खाऊन घेते. चलो पुढं काय असेल तर शेअर करते. काय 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 मम्मा काय करते?
भैरा करते. भैरा करते.
हम्म, काय करून?
भैरा कर.
डेंजर आहे मम्मा, लवकर अभ्यासले.
डेंजर आहे ना.
हम्म.
मी मी केवढं डेंजर बघ बघायचे का?
हां.
दे चप्पल घेतो आणि मारतो. थांब.
कोणाला?
चला.
तुला? ठेव खाली, ठेव खाली, ठेव लवकर. खाली ठेवला.
तोंडावर मारायचं असं थोडी, तोंडावर तोंडावर.
तोंड चालतं का डोकं चालतं?
हा मग डोक्यावर मार.
ठेवली, उठू. चला तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय.
हळूहळू पी.
I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे बघ, इथे बघ, इथे बघ, खाली हे बघ.